एकजुटीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यभरात ओबीसी समाज एकवटला असून Ratnagiri तही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ओबीसी समाजानं तीव्र आंदोलन केलं. सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात जारी केलेल्या जी आरच्या विरोधात ओबीसी समाज रस्त्यावर उतरला आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात अंतर्भाव करण्यास तीव्र विरोध दर्शवला. आंदोलनानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा होत असलेला समावेश आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की ओबीसी आरक्षण म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना दिलं जातं आणि हा एक हक्क आहे आणि हा हक्क सहज मिळालेला नाही आहे. आजपर्यंत अनेक आंदोलनं, बलिदान आणि संघर्षातून हा आरक्षणाचा अधिकार, हक्क आम्हाला मिळालेला आहे आणि हा कुठेतरी मराठा समाजाची घुसखोरी होत आहे आणि हा आरक्षणाचा हक्क आमचा हिसकावून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर हा हे सगळं जे काही सरकारने चालवलेले षडयंत्र आहे ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यासाठी रस्त्यावर उतर उतरण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच उतरू. आज एक काटेरी स्वरूपा स्वरूपात प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलं जात आहे, परंतु मोठ्या संख्येने जरी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू.
संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हा आपला स्वतंत्र भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतोय की हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटवर चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये ओबीसींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटनुसार मराठा जो सदन मराठा समाज आहे की ज्याचं या दे महाराष्ट्राच्या कारखानदारीमध्ये, बँकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचा साठ टक्क्यापेक्षा अधिकचा वाटा त्यांच्याकडे असताना, सदन असताना त्यांना गरीब कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश देण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे. आणि हा आज जरी कुणबी समाजावर हा आघात होत असला तरी तो एकट्या कुणबी समाजावर नसून हा ओबीसींवर होणार आहे आणि भविष्यात ह्याचे दुष्परिणाम हे ओबीसी समाजावर होणार आहे. आज जो ओबीसी समाजातले गरीब मुलं आहेत की ज्यांना नोकरीसाठी जे आज आलेले आहेत पुढे, तर त्यांचा बॅकलॉग जो आहे तो एकट्या मराठवाड्यामध्ये सत्तावन्न लाख मराठा हे कुणबी कुणबी प्रवर्गामध्ये घुसवून हा बॅकलॉग नोकरीच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाणार आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातले कुणबी ओबीसी हे नोकरीपासून वंचित होऊन एजबार होऊन त्यांचं आयुष्य हे बर्बाद होणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ओबीसी ओबीसींच्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. दुसरं म्हणजे जो ई डब्ल्यू एस आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन त्याच्या माध्यमातून दहा टक्के एवढं जास्तीचं आरक्षण हे हे सधन समाजांना दिलेलं असताना सुद्धा त्यांच्यामधील जे गरीब लोक असतील, गरीब बांधव असतील, त्यांना त्याच्यामधून हा दिलेला आहे, सुट सुटकारा दिलेला आहे. आणि असं असताना नव्याने घटनाबाह्य आरक्षण देण्याची गरजच काय? आणि म्हणूनच हे आरक्षण देऊ नये. एकदा आरक्षण दिलेलं असताना दुसऱ्याने नव्याने आरक्षण देऊ नये ही आमची मागणी आहे. आणि म्हणूनच आज सगळा ओबीसी समाज जो ऐंशी टक्के देशाचं रक्षण करतोय, आपल्या स्वतःच्या घामावर आणि स्वतःच्या टॅक्सवर आज हा देश उभा केलेला आहे, तर त्यांचं आरक्षण त्यांचं काढून घेऊ नये या मागणीसाठी संपूर्ण ओबीसी समाज आज इकडे उभा टाकलेला आहे.